विद्यार्थी आहेत, गरीब कुटुंब आहेत किंवा पालक आहेत, त्यांच्यावर ही सक्ती केली जाते की शाळेतून, याच शाळेतून, याच दुकानातून तू कपडे, शालेय साहित्य घे.
काही ठिकाणी बोललं जातं वाळू माफिया, गुटखा माफिया. आता या ठिकाणी म्हणण्याची वेळ आली की शिक्षण माफिया तयार व्हायला लागलेत.
जर याच्यावर कारवाई झाली नाही तर शिक्षणाधिकाऱ्याच्या विरोधात आम्ही जिल्ह्याभरात एवढं मोठं आंदोलन उभा करू की शिक्षणाधिकाऱ्याला बाहेर फिरणं सुद्धा मुश्किल होईल.
जून महिन्यामध्ये शाळा सुरू होताच आपल्या पाल्याच्या ॲडमिशनसाठी पालकांची धावपळ सुरू असते. एकदा पाल्याचं ॲडमिशन झालं की त्यासाठी गणवेशासह इतर शालेय साहित्याची खरेदी करावी लागते. बीडमध्ये मात्र काही संस्था चालकांनी टक्केवारी घेऊन हे शालेय साहित्य काही ठराविक दुकानातूनच खरेदी करावं अशी सक्ती केल्याचा आरोप काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून या संदर्भात त्यांनी जिल्हा परिषदेत तक्रार देखील केली आहे. हे तक्रार करणारे सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. महेशराव, नेमकी काय तक्रार तुम्ही केली, कसा प्रकार नेमका समोर आला?
गेल्या 2 ते 3 वर्षापासून बीड जिल्ह्यातील जेवढ्या खाजगी शाळा आहेत, प्रायव्हेट संस्था आहेत, त्या शाळा एक मनमानीचा कारभार या जिल्ह्यामध्ये त्यांनी उभा केलेला आहे. एक नवीनच त्यांनी पायंडा. आता पहिलं डोनेशनसाठी आंदोलन केले, डोनेशन ते सध्याही घेत आहेत वेगवेगळ्या विविध प्रतिष्ठानच्या मार्फत, परंतु त्यांनी आता नवीनच एक स्कॅन्डल उभा केलेला आहे किंवा जेवढं जून महिन्यामध्ये शाळा सुरू झाल्या की त्यांनी एक ठराविक दुकानं आणि स्वतः शाळा या शालेय सर्व साहित्य विक्री करत आहेत आणि या शालेय साहित्यामधून त्यांना 40 ते 50% जास्त कमिशन त्यांना उपलब्ध होतं आणि लाखो करोड रुपयाचा बिझनेस त्यांनी एक उभा केलेला आहे ह्याच्यामधून. आणि पालकांना सक्ती केलेली आहे, एक 100 रुपयाची वस्तू अक्षरशः 400 ते 500 रुपयाला ते विक्री करत आहेत. याच्यामधून पालकांची एवढी हेळसांड होते आणि नामुष्किनी पालकांना विद्यार्थ्यांच्या आणि आपल्या मुलांच्या शिक्षणापाठी यांच्या घ्यावं लागते. अत्यंत गरीब कुटुंबातील जे कुटुंब आहेत, विद्यार्थी आहेत, गरीब कुटुंब आहेत किंवा पालक आहेत, त्यांच्यावर ही सक्ती केली जाते की शाळेतून, याच शाळेतून, याच दुकानातून तू कपडे, शालेय साहित्य घे. याच्या विरोधात आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना भेटलो प्राथमिक आणि माध्यमिक, त्यांनी तात्काळ त्याच्यावर पत्र काढलेलं आहे, परिपत्रक GR सुद्धा काढलेला आहे शासनाचा, किंवा इथून पुढे जर कुठल्या शाळेने सक्ती केली तर त्याच्यावर आम्ही शाळेच्या निलंबनाची कारवाई करू. परंतु अद्यापर्यंत तरी शिक्षणाधिकाऱ्यांनी या विरोधात कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी परिपत्रक आणून त्यांचं काम झटकलेलं आहे. पण माझी एक शिक्षणाधिकारी माननीय प्रशासन, जिल्हा प्रशासनाला एक आव्हान आहे, जर याच्यावर कारवाई झाली नाही तर शिक्षणाधिकाऱ्याच्या विरोधात आम्ही जिल्ह्याभरात एवढं मोठं आंदोलन उभा करू की शिक्षणाधिकाऱ्याला बाहेर फिरणं सुद्धा मुश्किल होईल.
आपण पाहिलं की निश्चितच शालेय साहित्य खरेदी करावं यासाठी सक्ती करण्यात आली, तर दुसरीकडे दरवर्षी अनेक संस्थाचालक ही आपल्या खाजगी शाळेची फीस वाढवत असतात. गेल्या अनेक वर्षापासून याच प्रश्नावर मनोज जाधव हे काम करत आहेत. मनोजराव, काय सांगताल, यावर्षी नेमकी कशी परिस्थिती आहे?
नाही, सर्वप्रथम लोकाशाचे खूप खूप आभार. एक चांगल्या मुद्द्याला तुम्ही शैक्षणिक विषयाला हात घातलेला आहे. दरवर्षी जूनमध्ये शाळा सुरू होतात, संस्था चालक दरवर्षी फीस वाढवतात. नियमाने यांना फीस वाढवण्याचा अधिकार नाही. शालेय शिक्षण समितींनी शिक्षण समितीची मान्यता घेतल्यानंतरच फी वाढवायला पाहिजे, तरी देखील हे मनमानी पद्धतीने फीस वाढवतात. त्याच्या संदर्भात देखील आम्ही लेखी निवेदन शिक्षणाधिकाऱ्याकडे दिलेले. त्यानंतर पटसंख्येपेक्षा जास्त विद्यार्थी शाळेमध्ये प्रवेश देतात, त्याच्या संदर्भात बी आम्ही तिथं त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. दप्तराच्या ओझ्या संदर्भात देखील निवेदन दिलं आहे. शाळांचा वाढलेला टाईम माननीय राज्यपालांनी विद्यार्थ्याची मानसिकता लक्षात घेता शाळा ही सकाळी 9 ते 5.5 तासाची असावी असं शासनाने देखील परिपत्रक काढलेले आहे. त्या परिपत्रकाला देखील या शाळा कुठेतरी केराची टोपली दाखवत आहेत. आणि आता आमचे मित्र ॲडव्होकेट महेश धांडे यांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे की शैक्षणिक साहित्याची खरेदी करण्यासाठी सक्ती केली जाते. अत्यंत चांगला मुद्दा आहे. मी गेल्या वर्षी देखील या संदर्भात निवेदन दिले होते. यावर्षी पाठपुरावा केला आहे त्यांनी. एक जर ड्रेस घ्यायचा म्हणलं तर एक 2000 रुपयापर्यंत ड्रेस, आणि तेही शाळेमधून अथवा ठराविक दुकानातूनच तो खरेदी करायचा. वह्या पुस्तकाच्या बाबतीत पण तेच नियम लागू आहेत. त्यांच्या शाळेतून खरेदी करायचे किंवा त्यांनी नेमून दिलेल्या दुकानातूनच खरेदी करायचे. सॉक्सपासून बुटापासून ते दप्तरापर्यंत, म्हणजे एक प्रकारे शिक्षण हे सेवा देण्याचं माध्यम नसून व्यापाराचं माध्यम ह्या शिक्षण संस्था चालकांनी करून ठेवलेलं आहे. आणि शिक्षण विभाग बीडचं निमूटपणे हा सर्व तमाशा डोळे मिटून पाहत आहेत. मला एक प्रश्न पडतो की गरिबाच्या लेकरांनी शिकायचं का अशिक्षित राहायचा, असा प्रश्न बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे. दुसरी एक गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून सांगायची आहे की एखाद्या दुकानदारांनी एखादी दुकान थाटली तर त्याला विविध प्रकारचे परवाने घ्यावे लागते, GST घ्यावे लागते, उद्यम आधार घ्यावा लागतो, त्याला सरकारला टॅक्स द्यावा लागत असतो. एखादी पुस्तकाची दुकान, वह्याचे दुकान तुम्ही बीडमध्ये चेक करून पहा, तो व्यापारी सरकारला टॅक्स देतो. ह्या शाळा कसल्याही प्रकारचा टॅक्स सरकारला न देता शाळेतूनच ह्या पुस्तकाची विक्री करतात. एक प्रकारे शासनाची देखील या ठिकाणी फसवणूक केली जाते. माझी आपल्या माध्यमातून दुसरं कोणाची नाही, शिक्षण अधिकारी आणि शिक्षण विभाग यांच्याकडे मागणी, आपण ह्या जो बीडमध्ये संस्था चालकाचा आपण पाहतो काही ठिकाणी बोललं जातं वाळू माफिया, गुटखा माफिया, आता या ठिकाणी म्हणण्याची वेळ आली की शिक्षण माफिया तयार व्हायला लागलेत आणि ह्याला आळा घालण्याचं एकमेव साधन आहे शिक्षण विभाग. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन त्वरित याला आळा घालणं गरजेचं आहे. नसता आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी मोठं आंदोलन निश्चित उभा करू.
तर आपण पाहिलं की कुठल्याही शाळेला स्वतः गणवेश असेल किंवा शालेय साहित्य असेल हे विकता येत नाही. महेशराव, तुम्ही म्हणालात की असं कुठल्याही शाळेला करता येत नाही, असं एक परिपत्रक देखील शिक्षक विभागाने काढलं आहे. मात्र या नियमाचं कुठेतरी पालन होतं आहे का किंवा हा नियम मोडला जातो?
नक्कीच या नियमाचं बिलकुल पालन होत नाही आहे सध्या तरी. काय पालक भीतीपोटी आपल्या पालकांच्या भीतीपोटी याबाबत तक्रार करत नाही. पण माझं पालकांनाही आव्हान आहे, तुम्ही असं गाफील राहू नका. जेव्हा तुम्हाला एखादी शाळा कंपल्सरी करते, सक्ती करते, इथून घ्या तिथून घ्या शालेय साहित्य, त्यावेळेस तुम्ही नक्की शिक्षणाधिकाऱ्याला तक्रार करा, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करा. तुम्हाला पूर्ण अधिकार ह्या संविधानाने दिलेले आहेत, त्याचा पूर्ण उपयोग तुम्ही करा. एकही तक्रार ती शाळाची निलंबनाची कारवाई त्याच्यावर होईल आणि ती शाळा निलंबन होऊन रद्द होईल. या ही सुद्धा कारवाई होऊ शकते. परंतु पालकांनी त्याला सतर्कतेचं थोडं आव्हानाला थोडं प्रतिसाद दिला पाहिजे. निव्वळ गाफील राहून तुम्ही पैसे असे हे करू नका, वाटू नका. शिक्षणाधिकारी हा जो माफिया आहे, आम्ही या येणाऱ्या काळामध्ये नक्कीच थांबू आणि शिक्षणाधिकाऱ्यांना याला भागच पाडू.
तर एकंदरीतच विद्यार्थ्यांनी शालेय साहित्याची खरेदी कोठून करावी याची सक्ती कोणालाही करता येत नाही. बीडमध्ये मात्र दलाली खाण्यासाठी काही संस्थाचालक शिक्षणाचा बाजार मांडत आहेत. येणाऱ्या काळात हा प्रकार जर तात्काळ नाही रोखला तर शिक्षण विभागाच्या विरोधामध्ये एक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. कॅमेरामन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.